सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
पुढे
तर आज जे आहे बऱ्याचशाच ताईंना त्यांच्या उंबऱ्यासाठी पावलं किंवा लक्ष्मी सेवेसाठी पावलं हवी होती.
मनीषा ताई,
तर हे बघू शकता, हे लक्ष्मीच्या सेवेसाठी किंवा तुमचा दरवाजा असतो घराचा किंवा बिझनेस व्यवसायाच्या दरवाजामध्ये तुम्ही लावण्यासाठी आपल्याकडे हे पावलं मिळतात.
मनीषा वन सिल्वर सिल्वर द्या.
तर ह्याच्यावरती बघा खूप छान असं काम केलेलं आहे आणि डिझाईनचे जे काही तुम्ही बघताय पाऊल ते तुम्हाला अगदी घरपोच मिळणार. स्क्रीनशॉट घ्यायचं आहे आणि व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे. तर ही पावलं जे आहेत ती ऑर्डर करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. बरोबर बघा, आपल्या मुलांच्या चांगल्या अभ्यासासाठी किंवा त्यांची चांगली अभ्यास व्हावा किंवा त्यांची जी काही अभ्यास करण्याचं जे काही मन आहे ते एकाग्रत होण्यासाठी सरस्वती म्हणजे विद्येची देवता आहे. तर बऱ्याचशाच ताईंनी ही सरस्वती पाटी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. अजूनही कोणाला मिळाली नाही. पाठीमागं भरपूर ताईंना हवी होती पण तेव्हा स्टॉकआउट होती.
आणखी आहे, आणतायत.
पाडव्याच्या
सरच नाही येत.
काय पाडव्याला ज्यांना हवी होती तेव्हा स्टॉकआउट होती, पण आता सध्या भरपूर क्वांटिटीमध्ये सरस्वती पाटी उपलब्ध आहे.
काय 590?
ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. खूप सुंदर अशी सरस्वती पाटी आहे. आपल्या पूजेमध्ये सुद्धा आपण हे ठेवू शकतो किंवा आपल्या मुलं ज्या रूममध्ये अभ्यास करतात अगदी त्यांच्या रूममध्ये सुद्धा तुम्ही ही पाटी लावू शकता. खूप सुंदर अशी सरस्वती पाटी आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा.
बुंद्या
त्याचबरोबर बघा, अन्न हे पूर्ण ब्रह्म ही जी तुम्ही नेमप्लेट बघताय खूप सुंदर छान सुबक कोरीव रेखीव अशी आहे. तर अन्न हे पूर्ण ब्रह्म ही जी तुम्ही नेमप्लेट बघताय ही तुम्ही तुमच्या अगदी किचनमध्ये किंवा डायनिंग टेबलमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा जिथं आपण पाहुणे येतात त्या ठिकाणी आपण जसं की जेवण डिनर करायला बसतो त्या ठिकाणी ठेवा, जेणेकरून अन्न फेकलं जाणार नाही. अन्न हे पूर्ण ब्रह्म जेवताना तुम्ही हे तुमच्या डायनिंग टेबलवरती किंवा जिथं तुम्ही जेवायला बसता, जसे की तुमची एखादी जेवणाची रूम असते त्या ठिकाणी तुम्ही हे ठेवू शकता. अन्न हे पूर्ण ब्रह्म खूप सुंदर आहे बरं का. असं स्टँड येतं त्याला आणि त्याच्यावरती हे ठेवतात. अन्न हे पूर्ण ब्रह्म असं हे स्टँड आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. कॅनडा, ऑस्ट्रेलिया, त्याचबरोबर अमेरिका, त्याचबरोबर भरपूर ठिकाणी भरपूर राज्यामध्ये किंवा भरपूर देशामध्ये हे पोहोचलेलं आहे बरं का. कॅनडापर्यंत, त्याच्यानंतर चीनपर्यंत हे अन्न हे पूर्ण ब्रह्म बऱ्याचशाच ताईंनी ऑर्डर केलेलं आहे. तर हे खूप छान असं आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. बघा शिवमुद्रा, ही शिवमुद्रा बऱ्याचशाच ताई मागतात, तर ही शिवमुद्रा आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का. तर हा साईज आम्ही ठेवलेला आहे. खूप सुंदर आणि छान आहे शिवमुद्रा, कारण आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. त्यामुळे ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ही शिवमुद्रा ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा, पंचधातूमध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मींची मूर्ती बऱ्याचशाच ताईंना हवी होती, तर ही पंचधातूमध्ये आहे. प्युअर पंचधातू, पंचधातू म्हणजे 5 धातूपासून बनलेली ही भगवान विष्णू माता लक्ष्मींची प्युअर शुद्ध पंचधातूची ही मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे बरं का. पंचधातूमध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची मूर्ती आहे. ज्यांच्या घरामध्ये नातेसंबंध नवरा बायकोंचे ठीक नसतात किंवा सतत वादविवाद होतो त्यांनी माता लक्ष्मी भगवान विष्णूंची मनोभावे सेवा करा. तुम्हाला सुद्धा या सेवेची फलश्रुती मिळेल. आणि त्यांना प्रत्येक शुक्रवारी मंत्रपुष्पांजली करा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री विष्णवे नमः. तर खूप सुंदर बघा रेखीव आहे, तुम्ही बघू शकता. त्यांचं तुम्ही जो ब्लाऊज आहे त्याच्यावरती बघू शकता असं डिझायनिंगचं काम केलेलं आहे. कानातले झुमके आहेत, म्हणजे अलंकार, म्हणजे सगळं काम अगदी डिझाईन आणि कोरीव आहे बरं का. आणि पंचधातूमध्ये आहे. त्यामुळे ज्या ताईंना भगवान विष्णू माता लक्ष्मीची कोरीव मूर्ती हवी असेल त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, अगदी घरपोच तुम्हाला मिळेल. बघा भगवान कुबेर, कुबेर भगवान म्हणजे धनाचे देवता आहेत, त्यामुळे त्यांची सेवा प्रत्येकाच्या घरामध्ये होते, दिवाळीमध्ये जास्त होते कुबेर पूजन. तर पंचधातूमध्ये ह्या मूर्त्या नव्हत्या, पण आता आपल्याकडे भगवान कुबेरांची पंचधातूमध्ये मूर्ती उपलब्ध आहे. त्यामुळे ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर बघा तुमच्या सर्वांच्या ऑर्डरचं पॅकिंगचं काम इकडं असं चालू आहे. ज्या ताई ऑर्डर करतात त्यांचं हे पॅकिंगचं काम इकडं चालू असतं बरं का. त्यामुळे तुम्हाला व्हॉट्सअपला रिप्लाय पण लवकर मिळेल आणि तुमची ऑर्डरसुद्धा लवकर बुक होईल. त्यामुळे तुम्ही मेसेज करा, तुम्हाला जे हवं त्या आयटमचं नाव किंवा तुम्हाला जी वस्तू हवी त्याचं नाव मेन्शन करा, त्यासोबत तुम्ही तुमचा ॲड्रेस पिनकोड पाठवा. तरी भगवान कुबेरांची खूप सुंदर अशी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान आणि चांगल्या क्वालिटीची आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर बुक करा. पंचधातूमध्ये भगवान कुबेरांची मूर्ती आहे, सेम कोरीव रेखीव, तुम्ही बघू शकता काम किती छान केलेलं आहे. ह्याच्यामध्ये धन ठेवलेलं आहे कुबेर भगवानांनी आणि खूप सुंदर अशी कुबेर भगवानांची ही मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. त्याचबरोबर बघा हे शिवलिंग आहे, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, पिंड आणि नागदेवता. तर बऱ्याच ताईंनी म्हणजे ज्या ज्या भागामध्ये म्हणजे प्रत्येकाच्या कसं कुळानुसार सेवा असते, कोणाच्या घरी चालतो ना कोणाच्या घरी नाही चालत, पण ज्यांच्याकडे आहे आणि ज्यांना चालतो त्यांनी ही पिंड आणि नाग ऑर्डर केला तरी चालेल. ही सुद्धा पिंड सेम अशी पंचधातूमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर रेखीव कोरीव अशी आहे आणि पंचधातूमध्ये आहे बरं का. त्यामुळे तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता स्वामी मूर्ती आर्टमध्ये. त्याचबरोबर पंचधातूमध्ये भगवान व्यंकटेश्वर बालाजी म्हणजे तिरुपती भगवानांची पंचधातूमध्ये मूर्ती आहे, ही सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. ज्या ताईंना हवी त्यांनी ही सुद्धा मूर्ती ऑर्डर केली तरी सुद्धा चालेल. कोरीव रेखीव आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे भगवान व्यंकटेश्वर बालाजी. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ही मूर्ती ऑर्डर करा, कारण लिमिटेड स्टॉक आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कमी मूर्त्या बघायला मिळतात, कारण हे पंचधातू आहे. पंचधातू म्हणजे 5 धातूपासून बनलेली ही मूर्ती आहे. ज्यांना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा.
त्याचबरोबर बघा व्यंकटेश्वर बालाजी, भगवान बालाजींची आपल्याकडे प्युअर कॉपरमध्ये ह्या मूर्ती आहेत. तर तुम्हाला ज्या साईजमध्ये हव्या तुम्ही त्या घेऊ शकता. बरोबर ही मधली मूर्ती आहे, ही मोठी आहे आणि बाकीच्या सेम साईजचा आहे. तर ह्या ज्या मूर्ती आहेत तुम्ही माझ्या देवघरामध्ये नेहमी बघता, प्युअर कॉपर भगवान व्यंकटेश्वर बालाजींची प्युअर कॉपरमध्ये ही मूर्ती हवी आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी ऑर्डर करा, कारण ह्या चार मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर मिळतील. फक्त साईज बघा, ही मधली जी तुम्ही बघताय ती 3.5 इंचाची आहे, बाकी सगळ्या तुम्हाला त्या 2.5 इंचामध्ये मिळतात. तर हे व्यंकटेश्वर भगवानांच्या ह्या मूर्ती आहेत, सुंदर सुबक आणि कॉपरमध्ये आहेत बरं का. बघा मध्ये लक्ष्मी मातेची सुद्धा प्रतिमा आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ही मूर्ती ऑर्डर करायची आहे. त्याचबरोबर बघा श्रीयंत्र ठेवण्यासाठी बऱ्याचशाच ताईंना डिश हवी असते, श्रीयंत्र ठेवण्यासाठी असं आसन पाहिजे असतं. तर हे सागवानी आहे बरं का, तुम्ही बघू शकता खूप सुंदर क्वालिटी आहे. आणि मेन म्हणजे हे मोठं आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही श्रीयंत्र अगदी ठेवू शकता. श्रीयंत्र ठेवून त्याला कमळगट्ट्याची माळ वगैरे घालू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं हे आसन आहे. तर हे श्रीयंत्रासाठी आहे बरं का सागवानी. तुम्ही प्रत्येक वेळी माझ्या व्हिडिओमध्ये बघता, पण आज थोडंसं माझ्या ह्याच्यापेक्षा थोडासा साईज मोठा आलाय, कारण तुम्ही ह्याच्यामध्ये माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करू शकता, dhnlakshmikunchn सेवा करू शकता. त्यासोबत माता लक्ष्मीला प्रिय असणारी सगळे रत्न सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर हे खूप सुंदर असं आसन आहे, प्युअर सागवानी आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. बरोबर बघा, आपल्या घराला कोणाची वाईट नजर लागू नये, आपल्या व्यवसायाला नजर लागू नये, आपल्या मुलाबाळांना नजर लागू नये, त्यासाठी आपण प्रत्येक आपली सिक्युरिटी आपण बाळगत असतो किंवा आपली सुरक्षता ही खूप महत्त्वाची असते. आपलं संरक्षण करणारा हा नजरबट्टू आहे. आपल्याला वाईट शक्तीपासून किंवा एखाद्या वाईट गोष्टीपासून दूर ठेवतो आणि आपल्याला नजर लागत नाही. आपला व्यवसाय उद्योग चालत नसेल तर प्रत्येकाने ज्यांचं ज्यांचं शॉप आहे, आता एक ताई पार्लरवाले त्यांनी सुद्धा नजरबट्टू आपल्याकडून परवा खरेदी केला, त्यांच्या पार्लरमध्ये लावला, कारण त्यांचं पार्लर सारखं बंद व्हायचं म्हणजे चालायचं नाही. तर हा नजरबट्टू तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये सुद्धा चांगलं काम करतो. तसंच घरामध्ये वास्तुदोष किंवा वास्तुशुद्ध करण्याचं काम सुद्धा हा नजरबट्टू करतो. तर हे नजरबट्टू आपल्याकडं उपलब्ध आहेत आणि मोठा आहे, बरोबर 10 ते 11 इंच आहे बरं का. छोटे जे मिळतात 250-300 रुपयाला ते आपण ठेवत नाही, कारण आपल्याकडे ओरिजिनल नजरबट्टू मिळतो. कारण ओरिजिनल कसं ओळखावं, तर हे जे पेंडेल आहे हा राहू दे थांब. तर हा ओरिजिनल नजरबट्टू आहे बरं का. ह्याच्यामध्ये छोटे वगैरे मिळतात पण ते मी ठेवलेले नाही आहेत, कारण हा ओरिजिनल आणि 10 ते 11 इंच आहे बरं का बरोबर. हा खूप मोठा नजरबट्टू आहे, जवळपास बघा माझा एवढा हाताच्या ह्याच्या एवढा आहे, कोपऱ्या एवढा एवढा हा नजरबट्टू आहे. तर खूप मोठा आहे, हे सुद्धा खूप मोठा आहे बरं का नजरबट्टूचं पेंडन. त्यामुळे ज्यांना हा नजरबट्टू हवा आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. ह्याच्यावरती घोडे आहेत, ह्याच्यावरती बघा उल्लू आहे, हे सुद्धा खूप छान आहे बरं का. लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते हा नजरबट्टू असेल तर. त्या ह्याला डोळा आहे, वाईट नजर कोणाची आपल्यावरती लागत नाही. त्यामुळे तुम्हाला जो हवा तुम्ही अगदी तो नजरबट्टू ऑर्डर करू शकता. अगदी नसेलच तर जो आहे तो ऑप्शनमध्ये तुम्ही ऑर्डर करा, हाच पाहिजे असं म्हणू नका, जो उपलब्ध आहे तो ऑर्डर करण्याचा प्रयत्न करा. तर नजरबट्टू असं म्हणतात.
त्याचबरोबर बघा, शुद्ध प्युअर भीमसेन कापूर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. 100% हा शुद्ध आहे. तर हा जो आहे हा खूप छान आहे, ह्याची क्वालिटी सुद्धा खूप चांगली आहे. त्याच्यामध्ये हा मोठा आहे जो की 250 ग्रॅमचा आहे, तुम्ही बघू शकता हा 250 ग्रॅमचा आहे. त्याच्यानंतर बघा कापूर बघा, हा 100 ग्रॅम आहे कापूर शुद्ध भीमसेन आणि हा 250 ग्रॅम आहे बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी हा शुद्ध भीमसेन कापूर आपल्याकडे ऑर्डर केला तरी चालेल, कारण शुद्ध शुद्ध आहे. तुमच्या घरातली नकारात्मकता दूर करतो. प्युअर शुद्ध भीमसेन कापूर तुम्हाला आपल्याकडे मिळतो, तुम्ही तो सुद्धा आपल्याकडून ऑर्डर करू शकता. खूप सुंदर क्वालिटीचा आहे. त्याचबरोबर पॅकेटमध्ये जो आहे तो अगदी 50 ग्रॅमचा आहे बरं का, छोटं पॅकेट आहे. म्हणजे तुम्हाला जो कापूर घेण्यासाठी तुमचं बजेट असेल तुम्ही तो घ्या. हा 50 ग्रॅम घ्या, 250 ग्रॅम घ्या किंवा 100 ग्रॅम घ्या, तुम्ही कोणताही शुद्ध भीमसेन कापूर खरेदी करू शकता. त्याचबरोबर बघा, देवी देवतांची तांब्याची पितळेची भांडी स्वच्छ चकाकी करण्यासाठी हे आपल्याकडे एक लिक्विड आलेलं आहे. तर ताम्र असं हे लिक्विडचं नाव आहे. ज्या ताईंना भांडे स्वच्छ पितळेची वगैरे करायची असतील त्यांनी ऑर्डर केलं तरी चालेल. ह्याची प्राईज आहे फक्त 85 रुपये. फक्त 85 रुपये पितळेची तांब्याची भांडी चकाकी चमकू शकतात. फक्त 85 रुपयेचे लिक्विड आहे. त्यासोबत बघा, सिल्वर चांदीच्या भांड्यांना वापरण्यासाठी, चांदीच्या भांड्यांना चकाकी येण्यासाठी हे पण तुम्ही वापरू शकता. सिल्वर शाईन असं ह्याचं नाव आहे, सिल्वर शाईन. तर हे सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं आहे. त्याचबरोबर बघा, भस्म, बऱ्याच ताईंना महादेवाचे भक्त आहेत किंवा श्री गुरुदेव दत्तांचे भक्त आहेत, त्यांना हा भस्म हवा असतो. तर हा भस्म तर बघा, हा भस्म आहे प्युअर शुद्ध आहे दत्तगुरूंना. किंवा कधी कधी आपलं मन घाबरतं, रात्रीची झोप येत नाही किंवा निगेटिव्हिटी असते किंवा कुठून बाहेरून एखाद्या ठिकाणून रस्त्यावर गेलं तर आपल्याला असं घाबरल्यासारखं होतं. तेव्हा सर्वात अगोदर उन्हात तानात आपण कुठेही भटकतो, तर काही काही ठिकाणच्या जागाही चांगल्या नसतात. तर अशा वेळी काय करायचं, पहिल्यांदा घरी गेले गेले स्वच्छ पाण्याने हातपाय धुवायचं, कपाळाला भस्म लावायचा आणि हा भस्म थोडासा पाण्यात मिक्स करून ओम नमः शिवाय किंवा श्री गुरुदेव दत्त असं नाव घेऊन हे पाणी ग्रहण करायचं. त्यांनी भीती निगेटिव्हिटी दूर होते. तर हा जो भस्म आहे, भस्म पण आणा तिथला. तर हे जे श्रीयंत्र आहे ते एका ताईंचं ऑर्डरचं आहे. तर बघा, सकाळीच तुम्ही व्हिडिओ आपला बघितला असेल तर कासव म्हणजे 3 कासव आहेत, हा त्यांनी व्यवसायासाठी त्यांच्या घेतलेला आहे. त्यासोबत हे श्रीयंत्र सुद्धा ताईंनी घेतले. सकाळीच ही जी विधिवत पूजा झाली आणि हे आसन सुद्धा ताईंचं आहे. तुम्ही आत्ता जे बघितलं ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं, पण हे जे आसन आहे हे प्युअर सागवान आहे. श्रीयंत्र किंवा तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ह्याच्यावरती कासवाची सुद्धा तांदूळ ठेवून ह्याच्यावरती कासव सुद्धा तुम्ही विराजमान करू शकता. तर बघा, हे असं आपल्याकडे भस्म मिळतो, ओरिजिनल भस्म.
तुम्ही बघू शकता ह्याला ओरिजिनल भस्म असं म्हणतात. खूप छान क्वालिटीचं आहे बरं का. तुम्ही एक घेऊ शकता. बऱ्याच ताई भस्म मागत होत्या, पण भस्म सध्या उपलब्ध आहे. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर भस्म बुक करा. पूजा साहित्यासोबत भस्म सुद्धा तुमच्या घरी येईल. अगदी तुम्ही असा ठेवला तरी चालेल. आता बऱ्याच ताई काय काय पावडर ह्याची करून ठेवतात भस्माची, तर पावडर जरी करून ठेवली तरी चालते. आपली मुलं शाळेत निघाली किंवा कुठेही आपण चाललो तर ते भस्माचं पाणीसुद्धा सोबत ठेवू शकता किंवा तुम्ही तो लावू शकता. तर ह्याची तुम्ही घरी आल्यावर पावडर करून तुमच्या एका डब्बे स्टोअर करू शकता किंवा तुम्ही याचा उपयोग असा पण करू शकता. अगदी असं तर मी पावडर करून ठेवते, तर मी पावडर एका डब्बीमध्ये काचेच्या स्टोअर करून ठेवते. तर असा हा भस्म आहे, ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर बघा हे जे तुम्ही बघताय हे कासव, हे व्यवसायासाठी बिझनेससाठी खूपच शुभ आणि लक्ष्मीकारक मानलं जातं. कारण कासव म्हणजे भगवान विष्णूंचं स्वरूप आहे, अवतार आहेत. त्यामुळे तुमचा व्यवसाय उद्योग चालत नसेल तर तुम्ही सुद्धा अशा कासवाची तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये प्राण प्रतिष्ठा नक्की करा. तर हे जे कासव आहे ह्याची सकाळीच विधिवत आम्ही पूजा केलेली आहे. तुम्ही सकाळचा व्हिडिओ बघितला असेल. तर हे ताईंचं आहे, त्यांनी व्यवसाय उद्योगासाठी हे कासव घेतलंय आणि ज्या ज्या ताई हे कासव घेणार त्यांचं विधिवत पूजन करून आमच्या देवघरामध्ये तुम्हाला ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही कार्य करतो. तर ज्यांना हे कासव हवंय त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करावा. आणि श्रीयंत्र म्हणजे भगवान विष्णू माता लक्ष्मींचं आसन आहे, त्यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीयंत्राची सेवा ही शुभ मानली जाते. लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होते, टिकते. त्यामुळे बघा हे श्रीयंत्र आहे आणि हे कासव आहे. ज्यांना हे तीन कासव हवे आहेत, व्यवसाय बिझनेससाठीच हे कासव आहे बरं का, त्यांनी ऑर्डर करा. तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा बिझनेसच्या ठिकाणी ठेवायचं आहे. फक्त व्यवसाय उद्योग, तुमचा कोणताही व्यापार वाढत नसेल, चालत नसेल, त्यांनी हा कासव नक्की त्यांच्या व्यवसायामध्ये व्यापारामध्ये ठेवा. तर या कासवची ऑर्डर भरपूर चालू आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही सुद्धा बुकिंग करा आणि तुम्हाला हे मिळेल. त्यांच्या तोंडामध्ये बघा अशा पैशाचं एक नाणं आहे. तर असा शुभ कासव मानला जातो. तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये हा दिसेल, कारण मी स्वतः सुद्धा एक माझ्या व्यवसायासाठी ठेवलेला आहे. हे श्रीयंत्र आहे, ताईंचं आहे, सिद्ध केलेलं आहे हे श्रीयंत्र. तर हे श्रीयंत्र ह्याच्यामध्ये ठेवून तुम्ही अगदी असं कुंकुमार्चन करू शकता. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्रीम ओम श्रीम. तुम्ही हा मंत्र म्हणून कुंकुमार्चन हे श्रीयंत्रावरती करू शकता. त्यासोबत बघा तुम्ही ह्याला कमळगट्ट्याची माळ, आता कमळगट्ट्याच्या ज्या माळा आहेत त्या भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. ह्याला घाला बरं पूर्ण. तर बघा ह्याला बघा असं ही माळ कमळगट्ट्याची आम्ही घातली आहे. आपल्याकडे ओरिजिनल कमळगट्ट्याची माळ आहे, 108 कमळगट्टा माळ. ह्या कमळगट्ट्याच्या माळेला मंत्र सुद्धा अतिशीघ्र होतो. त्याच्यावरती विष्णू गायत्री मंत्र किंवा कोणताही महालक्ष्मीचा मंत्र किंवा कमलात्मक मंत्र म्हटल्याने ही माळ सिद्ध होते. लक्ष्मी मातेला कमळ प्रिय आहे, त्यामुळे 108 कमळं मिळत नाहीत, म्हणून 108 कमळाच्या कमळाच्या फुलाची बी म्हणजे हे बी आहेत त्याची पूजा करायची किंवा ते श्रीयंत्रावरती तुम्हाला व्हायचं असते. हे कमळाचं बी आहे. तर 108 कमळगट्ट्याची माळ सुद्धा आपल्याकडे मिळते. मार्केटपेक्षा स्वस्त किमतीमध्ये तुम्हाला श्रीयंत्र आणि माळ आपल्याकडे मिळेल. तर असं हे श्रीयंत्र माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं प्रिय असणारं हे श्रीयंत्र आहे. ज्यांनी अजूनही ऑर्डर नाही केलं त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. आणि सागवानी आसन आहे बरं का, हे कुठलंही प्लाय वगैरे नाही आहे, प्युअर सागवानी हे आसन आहे. कोल्हापूरमधून खास बनवून घेतलेलं आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी सुद्धा लवकरात लवकर ऑर्डर केलं तरीही चालेल. ह्याच्यामध्ये हाच साईज आहे, कारण कुंकुम अर्चन सेवा करताना तुम्ही एखादा चौरंग घ्या. तुम्ही आता म्हणता आमच्या देवघरामध्ये ताई बसत नाही, तर अशा वेळी काय करा, हे प्लेटमध्ये देवघरामध्ये ठेवा. पण ज्या दिवशी मंगळवारी शुक्रवारी जेव्हा विधिवत पूजा करणार तेव्हा लक्ष्मीचा एक फोटो ठेवायचा आहे. फोटो कुठे आहे लक्ष्मीचा? लक्ष्मीचा एक फोटो ठेवायचा आहे आणि त्याच्या समोर हे श्रीयंत्र ठेवायचं, कुंकुमार्चन करायचं, एक चौरंग असं ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही त्याला मंदिरामध्ये देवघरामध्ये ठेवू शकता. तर बघा, हे असा एक लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे. ह्याला लक्ष्मीच्या फोटोला हार गजरा वगैरे घालायचा आहे आणि ह्याच्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे. तर हा लक्ष्मीचा फोटो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर धनाचा वर्षाव करणारा माता लक्ष्मीची फ्रेम आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर असं हे श्रीयंत्र, कमळगट्टा माळ आणि हे आसन. त्याचबरोबर बघा, प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू. श्रीयंत्रासाठी कुंकुम अर्चन करण्यासाठी प्युअर शुद्ध हळदीचं कुंकूच वापरा. केमिकल युक्त कोणती हळद कुंकू वापरायचं नाही. त्याने काय होतं की सेवा पूर्ण होत नाही, केमिकल त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे शुद्ध हळदीचं कुंकू, कोल्हापूर महालक्ष्मीला पण बघा शुद्ध प्युअर हळदीच्या कुंकवाचाच मळवट आणि कुंकुमार्चन श्रीयंत्रावरती होतं. त्यामुळे शुद्ध प्युअर हळदीचं कुंकू आहे, श्रीयंत्राच्या सेवेसाठी उत्तम आहे. मी रोज लावते, माझं तुम्ही बघता टीका डोक्याचा, तर तुम्ही सुद्धा स्वतः लावू शकता. तुमच्या चांगल्या कामासाठी तुमच्या मुलाला, तुमच्या पतीला हे कुंकू लावून घराच्या बाहेर तुम्ही पाठवा, कारण ह्याच्यामध्ये खूप मोठी सकारात्मकता आणि एनर्जी असते. त्याचसोबत बघा, बऱ्याच ताईंना हळदीचं लिंपण करण्यासाठी बघा कसे काम करते शुभमन काकू.
हा.
काय करते शुभम?
हा.
भस्म पॅक करतो.
बसणार साहेब.
तर बघा, हे प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू आहे. जसं की आपण आपल्या दरवाजाला हळदीचं लिंपण करतो, तर ही हळद जी आहे ती प्युअर आहे. ह्याचा वास सुद्धा खूप छान येतोय बरं का. ज्या ताईंना हवी त्यांनी ऑर्डर करा. तर श्रीयंत्र सेवेशी रिलेटेड आता तुम्हाला वस्तू किंवा तुम्हाला प्रोडक्ट बघायला मिळतील. तरी शुद्ध प्युअर हळद आहे आणि शुद्ध प्युअर हळदीचं कुंकू, तुम्हाला जे हवं अगदी तुम्ही ते ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा, भगवान विष्णूंची सेवा करताय श्रीयंत्राची गुलाब अगरबत्ती, गुलाब अत्तर. तर ही नक्षत्रम केवढा अगरबत्ती आहे आपल्याकडली, म्हणजे भगवान विष्णू ज्या दिवशी मंगळवारी शुक्रवारी तुम्ही जेव्हा माता लक्ष्मीची सेवा कराल त्या दिवशी केवडा आणि गुलाबाची एक एक स्टिक अगरबत्ती घ्या, आणि ती लावा, कारण भगवान विष्णूंना प्रिय असणार हे केवडा आहे, नक्षत्रम केवडा. भगवान विष्णूंना केवडा प्रिय असल्यामुळं त्यांच्या सेवेसाठी तुम्ही केवड्याची अगरबत्ती लावा. त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रिय आहे गुलाब, माता लक्ष्मीची पूजा करताना तुम्ही गुलाबाची अगरबत्ती लावा. त्याचबरोबर श्रीयंत्राला तुम्हाला केवड्याचा अत्तर लावायचा आहे फुलाने. जे श्रीयंत्र आहे त्या श्रीयंत्रावरती तुम्हाला हे जे अत्तर दिसतं हे केवड्याचं अत्तर श्रीयंत्राला गुलाबाच्या साहाय्याने लावायचं आहे. भगवान विष्णूंना केवडा प्रिय आहे. त्याचबरोबर बघा माता लक्ष्मीला प्रिय असणारा गुलाब, माता लक्ष्मीला प्रिय असणारा गुलाब पण तुम्हाला श्रीयंत्राला लावायचे, कारण माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं आसन आहे, त्यामुळे गुलाब आणि केवडा अत्तर तुमच्या लक्ष्मी विष्णूंच्या सेवेमध्ये असायलाच पाहिजे.
अरे नाही ते
गुलाब आणि केवडा तर हे दोन अत्तर आहेत आणि ह्या दोन अगरबत्त्या श्रीयंत्राची सेवा करताना ह्यातली स्टिक आणि ह्यातली स्टिक लावा, ह्या दोन्हीतलं थोडं थोडं अत्तर गुलाबाचं लावून श्रीयंत्राला लावा. त्याच्यानंतर शुद्ध हळदीचं कुंकू घेऊन तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे.
गाडी गेली.
त्यांना तिला ते ऍड्रेस.
त्याचबरोबर बघा श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजेच नरसिंह सरस्वती महाराजांची सुंदर सुबक रेखीव अशी मूर्ती आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वतींची ही मूर्ती ऑर्डर करायची आहे. खूप सुंदर रेखीव आणि गोड आहे बरं का. जे श्रीपाद श्रीवल्लभांची सेवा करतात त्यांनी ही मूर्ती ऑर्डर करायची आहे. खूप सुंदर रेखीव आणि कोरीव अशी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. सात्विक भाव आहे त्याच्यामध्ये, त्यामुळं भरपूर ताई ह्या मूर्त्या आपल्याकडे ऑर्डर करतात आणि खूप छान आहे बरं का.
ऑर्डर घ्या.
मी पहिल्यांदा व्हिडिओमध्ये दाखवते असं नाही, आपल्याकडे सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या मिळतात, जी हवी ती तुम्ही मेसेज करा.
पेपरमध्ये
बरोबर बघा ही नरसिंह सरस्वती महाराजांची मूर्ती आहे.
नाही, आम्ही गेली ना.
नरसिंह सरस्वती महाराज खूप सुंदर रेखीव कोरीव अशी नरसिंह सरस्वती महाराजांची ही मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ही ऑर्डर करा, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये सगळ्या देवी देवतांच्या पितळेपासून
कोण इकडे ठेवला?
हा.
पंचधातूपासून रेझिन ब्रासपर्यंत मूर्त्या तुम्हाला मिळतात.
एकत्र ठेवलं. डब्बा डब्बा
तर ही नरसिंह सरस्वती महाराजांची
हा डबा
ते सगळं याच्यात टाकायचं.
सुंदर अशी मूर्ती आहे. जर बघा स्वामी समर्थ महाराजांची ही 7 इंच मूर्ती आणि ह्या मूर्तीचे वस्त्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तरी खूप सुंदर अशी स्वामींची मूर्ती आहे जी की 7 इंच आहे, बरोबर 7 इंच स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ही मूर्ती ऑर्डर करा. बघा 7 इंच स्वामी समर्थ महाराजांची ही मूर्ती आहे. 7 इंच हसरे स्वामी असे याला आपण म्हणतो. खूप सुंदर रेखीव कोरीव अशी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे. त्याचबरोबर बघा खूप सुंदर अशी 5 इंच मूर्ती आहे. 5 इंच मूर्ती लोड आसन आणि ह्याच्यावरती असं सिंहासन आहे वाघाचं. त्यामुळे ज्यांना ही 5 इंच मूर्ती हवी आहे त्यांनी ही 5 इंच मूर्ती जरी ऑर्डर केली तरीही चालेल. तर बघा स्वामी समर्थ महाराजांचे प्युअर वेल्वेटचे असे वस्त्र सुद्धा तुम्हाला मिळतात. तुम्ही मूर्तीसोबत 7 रंगाचे 7 वाराचे वस्त्र सुद्धा आमच्याकडे ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे वस्त्र आहेत, तुम्ही बघू शकता. वेल्वेटमध्ये 7 रंगाचे तुम्हाला 7 इंच मूर्ती आणि 7 रंगाचे वस्त्र, त्याचबरोबर ह्यांचे तुम्हाला हिनात्तर सुद्धा आपल्याकडे मिळतं स्वामी समर्थांना लावण्यासाठी. त्यासोबत गंध अष्टगंध सुद्धा मिळतो. स्वामींचं प्रिय ही हिनात्तर आहे, हे सुद्धा तुम्हाला आमच्याकडे मिळते. त्यासोबत बघा गंध अष्टगंध सुद्धा मिळतो. टोपण काढा, टोपण ह्याचं काढा.
तर स्वामी समर्थ महाराज सेवेसाठी सगळं लागणारं पूजा साहित्य, वस्त्र मिळतात. तुम्ही बघू शकता हा ओला गंध आहे, याला श्वेतगंध म्हणतात. हा केसर हिना म्हणजे अष्टगंध आहे. त्यासोबत हा स्वामींचा गंध आहे. हा पण बघा तुम्ही स्पेशल चंदन टीका आहे, स्पेशल चंदन टीका 55 रुपयाला. त्यासोबत स्पेशल कस्तुरी चंदन टीका आहे, तो 85 रुपयाला तुम्हाला मिळतो. तर असं स्वामी सेवा करायचीच असेल तर सगळे प्रोडक्ट आपल्याला मिळतात, घरपोच तुम्हाला मिळतील. हे स्वामींचं ओरिजिनल हिनात्तर आहे. अगदी स्वामींच्या 7 इंच, 5 इंच, 3 इंच आणि 1 फूट मूर्तीपर्यंत तुम्हाला वस्त्रांचे 7 वारांचे सेट मिळतील. तर असंही आपल्याकडे स्वामी समर्थ महाराज सेवेचे पूजा साहित्य मिळते. तर बघा स्वामी समर्थ महाराजांची 5 इंच मूर्ती लोडवाली आणि त्याची कंता टोपी आणि शाल, असंही स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतात. खूप सुंदर आणि गोड अशी स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र आहेत. असे वस्त्राचे कलर 7 रंगाचे 7 कलर तुम्हाला मिळतात. पर्पल कलर आहे 5 इंच मध्ये, ग्रीन कलर आहे, त्यासोबत बघा हा थांबा एक मिनिट बघू, व्हाईट कलर आहे. तर हे सगळे कलरचे वस्त्र तुम्हाला अगदी घर बसल्या घरपोच मिळतील. जी मूर्ती घेते तर वस्त्र, गंध, अष्टगंध, स्वामींचं हिनात्तर नक्की ऑर्डर करा. ही स्वामींची मूर्ती सुद्धा खूप गोड आहे बरं का. हसरे स्वामी असं म्हणतो आम्ही. 7 इंच आणि ही लोडवाली 5 इंच. तुम्हाला जी हवी, जी आवडती अगदी तुम्ही ती ऑर्डर करू शकता. तर बघा सर्वांचं पॅकिंगचं काम चालू आहे. तर बघा स्वामी समर्थ महाराजांची तुम्ही नवीन कार घेताय, गाडी घेताय तर एकदम लाईट वेट आणि छोटी मूर्ती बऱ्याच दादांना ताईंना हवी असते. तर ही छोटीशी मूर्ती आहे स्वामी समर्थ महाराजांची, जे की तुम्ही तुमच्या गाडीमध्ये ठेवू शकता. ह्याचं वजन खूप नाही आहे बरं का. फोर व्हीलर नवीन घेतली तर त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी स्वामींची ही अगदी छोटीशी मूर्ती व्हाईट कलरची आहे आणि किंमत ही याची खूप कमी आहे, कारण ही छोटीशी असल्यामुळं ह्याचा साईज जो आहे तो बरोबर 3 इंच आहे. तुमच्या गाडीमध्ये, तुमच्या फोर व्हीलरमध्ये ठेवण्यासाठी तुम्ही स्वामींची छोटी मूर्ती परचेस करू शकता. तर बघा मगाच्या व्हिडिओमध्ये बघता तुम्ही, मी नेहमी आदिमाया आदिशक्ती रूपा स्वामी यांची पूजा करते, त्यामुळे बघा ह्याची पूजा झालेली आहे. हे एका ताईंची ऑर्डरची आहे, आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेब. तर ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. बऱ्याचशाच ताईंना मिळाल्या नव्हत्या कारण तेव्हा स्टॉकमध्ये नव्हत्या, पण सध्या हे आदिमाया आदिशक्ती स्टॉकमध्ये आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेबांची मूर्ती ऑर्डर करायची आहे. खूप सुंदर आहे, अलंकार आहेत. तर बघा आईची साडी हिरव्या कलरची आहे आणि खरंच घरामध्ये आपली साक्षात आई आपल्या पाठीशी आहे असं वाटतं. ह्याची किंमत सुद्धा खूप जास्त नाहीये, कारण एक सेवा म्हणून आम्ही ह्याची किंमत जास्त केलेली नाहीये, कारण ही मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही मिळणार नाही. फक्त आदिमाया आदिशक्ती आपल्याकडेच मिळते, त्यामुळे तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करा. तुम्हाला कोणाला द्यायची असेल, बऱ्याच ताई म्हणतात की ताई ही मूर्ती खूप सुंदर आहे आणि आम्हाला ही मूर्ती हवी आहे, तरी तुम्ही ही मूर्ती सुद्धा घेऊ शकता, कारण ही मूर्ती खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता रेखीव आहे, आई साहेबांचे असे केस आहेत, असा मुकुट आहे सुंदरसा. तर अशी ग्रीन साडी आहे, अशी छानसे अलंकार आहेत, हातामध्ये बांगडे आहेत, पायामध्ये पैंजण आहे. स्वामी आई, तर स्वामी समर्थ माऊलींची आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये ही मूर्ती उपलब्ध आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा.
त्याचबरोबर बघा, बऱ्याचशाच ताईंना सर्टिफाय असणारी रुद्राक्षाची माळ हवी असते.
नाही, शीतल मोरे म्हणून आहे.
जसं की खूप ताई, दादा, मावशी कोणी जप करतं, कोणी आपल्या गळ्यामध्ये धारण करतं, तरी ओरिजिनल सर्टिफिकेट सोबत तुम्हाला प्युअर रुद्राक्षाची माळ आपल्याकडून मिळते. त्याच्यावरती बघा असं सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला येतं आणि ही ओरिजिनल रुद्राक्षाची माळ आहे बरं का. त्यामुळे ओरिजिनल सर्टिफाय म्हणजे लॅब टेस्टेड आहे, ह्याच्यामध्ये कोणती फसवणूक वगैरे नाही. मार्केटमध्ये सांगतात की ही ओरिजिनल आहे पण ती नसते, पण तसं नाही आहे. आपल्याकडे सर्टिफिकेट सोबत आपण ही माळ तुम्हाला देतो, कारण लॅब टेस्टेड आहे. तुम्ही ह्याचं टेस्टिंग सुद्धा करू शकता. ओरिजिनल रुद्राक्षाची ही माळ आहे. ज्यांना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करूनही तुम्ही माळ अगदी बुकिंग करू शकता.